खालापूरमध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून आंदोलन, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा आणि आमदार अबू आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडसह सर्व आरोपींना तात्काळ फाशी व्हावी. औरंगजेबाबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार अबू आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत खालापूरमध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर 2 दिवसांपूर्वी संतोष देशमुख यांच्या हत्येची भयानक छायाचित्र समाज माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राने पाहिल्यानंतर सर्व स्तरातून या क्रूर हत्येचा निषेध करण्यात आला आणि आरोपींना फाशी व्हावी अशी मागणी जोर धरू लागली. आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब उत्तम शासक होता असे वक्तव्य करून खळबळ उडून दिली. अबू आझमी यांचाही सर्व स्तरातून निषेध झाला. त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करण्यात आली. खालापुरात शिंदे शिवसेनेच्या वतीने आंदोलन करून तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्या नेतृत्वात खालापूरचे तहसीलदार आणि खालापूर पोलिसांना निवेदन देण्यात आले. संतोष देशमुख यांचे मारेकरी आणि वाल्मिक कराडसह सर्वांना फाशीची शिक्षा व्हावी, तसेच बेताल वक्तव्य करणाऱ्या अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कारवाई व्हावी अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली.
जे जे या गटामध्ये कोण सामील असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी म्हणून शिवसेना खालापूर तालुका एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारानं आणि बाळासाहेबांच्या विचारानं चालणारी शिवसेना यांच्या वतीने आम्ही इथे याचा निषेध करतोय आणि त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही इथं पत्रव्यवहार करतोय.
आज या ठिकाणी शिवसेना खालापूर तालुक्याच्या वतीने बीड जिल्ह्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोषजी देशमुख यांच्यावरती जो निर्दयी त्यांची हत्या करण्यात आली त्याचा निषेध करण्यासाठी खालापूर तालुका शिवसेनेच्या वतीने तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन त्या ठिकाणी दिली पाहिजे. या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेले वाल्मिक कराड व त्यांचे सहकारी यांना फाशीची शिक्षा व्हावी या स्वरूपाचं निवेदन शिवसेना खालापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीमध्ये 2 दिवसापूर्वी समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी अफजल खान आपल्या औरंगजेबाच्या बाबतीमध्ये जे बेताल वक्तव्य केलं आणि सांगितलं की औरंगजेब हा कुशल प्रशासक होता, तर या वक्तव्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतोय.
यावेळी गोविंद बैलमारे, HR Patil, Vishwanath Patil, Shashikant Deshmukh, Ganesh Patil, Sanjay Deshmukh, Laxman Eram, Reshma Angre यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.